नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे आणि ती म्हणजे वेंडरचा जे कोटा आहे तो वाढलेला आहे, पण कंपन्या अजून आल्या नाहीत. पण वेंडरमध्ये कुठल्या जिल्ह्याला किती सोलार आले आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या कमेंटमध्ये एक कमेंट आली होती की सर कोणत्या जिल्ह्यात किती कोटा आला आहे हे सांगा, त्याच्यावरती आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. आपल्याकडे लिस्ट आहे, तुम्हाला स्क्रीनवरती लिस्ट दिसत असेल, पण याच्यामध्ये सगळे म्हणजे विदर्भ म्हणजे खानदेश, विदर्भ, मराठवाडा, कोकण असे संपूर्ण आहेत, पण आपण मराठवाड्याचे थोडंसं माहिती सांगणार आहोत. तर तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघताय ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला ही जे वेंडर लिस्ट आहे, वेंडर लिस्ट आली नाही, पण कुठल्या जिल्ह्यासाठी किती सोलार मंजूर झालेत शासनाकडून त्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचली आहे. आणि जे सोलारची तारीख आहे, वेंडर कधी येणार त्याची तारीखसुद्धा फिक्स झालेली आहे आणि ती तारीखसुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटाला सांगणार आहोत. तर त्यासाठी शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपण थेट मुद्द्याकडे जाऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण मराठवाड्यामध्ये जाऊया आणि मराठवाड्यामध्ये कुठल्या जिल्ह्यासाठी किती सोलार मंजूर झाले त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर थेट आपण जिल्ह्याकडे जाऊया. तर औरंगाबाद आहे, संभाजीनगर, म्हणजेच संभाजीनगरमध्ये जे सोलार आहे ते 1133 मंजूर झालेत, जालनामध्ये 2345 झालेत, बीडमध्ये 1076 झालेत, जे लातूर आहे लातूरमध्ये 441 झालेत आणि उस्मानाबादमध्ये 1099 झालेत आणि हिंगोलीमध्ये 721 झालेत, नांदेडमध्ये 721 झालेत आणि परभणीमध्ये 355 झाले. ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा मराठवाड्यातील कोटा आहे. आपल्याकडे संपूर्ण महाराष्ट्राची लिस्ट आहे, तुम्ही पाहू शकता. पण तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघताय ते कमेंट करून नक्की सांगा आणि त्याच्यावरती आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू की तुमच्या जिल्ह्यासाठी सोलारचा कोटा किती उपलब्ध झाला आहे याची माहिती तुम्हाला जे पोर्टलवरती आहे ते पोर्टलवरती तुम्हाला कशी बघायची ते पण मी सांगतो. पण त्या अगोदर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघताय ते पण कमेंट करून नक्की सांगा. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. अशाच नवनवीन माहितीसाठी आणि नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि लाईक करा, एक कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघताय ते कमेंट करा, आम्ही त्या कमेंट त्या जिल्ह्याचा कोटा किती आहे ते नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करू. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप योजनेच्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.